आपण आलेलो आहेत फांगुळगाव या गावामध्ये. तर इथं काही समस्या आहे ती जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
शाळू बाळू भला.
काय समस्या आहे तुमची आली?
पोर अपंग आहे ना, बोलता नाही येत त्याला, स्पष्ट बोलता नाही येत त्याला. इतर बोलते पण असं म्हणजे अडखळते ती, जोड शब्द बोलताच येत नाही तिला. एकदा तिला 1500 रुपये भेटलात, त्याच्या परत काय भेटलंच नाही.
ग्रामपंचायत कडून ना?
हा, ग्रामपंचायत.
त्याच्यावरती काहीच नाही भेटलं?
काहीच नाही.
तुम्ही त्यांची विचारपूस केली का, का नाही दिले काय?
नाही, काहीच नाही विचारलं मी.
किती वर्ष झाले?
तरी 22ला दिलात का 23ला मला नाही माहित राहिलं.
त्याच्यासाठी तुम्ही ते सरपंच यांना सांगितलं होतं का?
सांगितलं होतं. म्हणजे नाही, सरपंच बाईने सांगितलं, बोले हे अपंगासाठी बोले 1500 रुपये, एवढं सांगितलं त्यांनी.
5% अपंग असतोय, त्याच्यातून तुम्हाला पैसे द्यायचे असतील ते पैसे तुम्हाला भेटले पाहिजे.
हा. हा, जे काय असतील ते मग बरोबर अपंगाला हे आहेच ना, सूट आहेच म्हणजे.
आतापर्यंत किती दिले?
1500च मिळाला.
एकदाच भेटले?
एकदाच भेटला.
आणि ते कधी सर्टिफिकेट काढलेलं तुम्ही?
म्हणजे तिसरीला का चौथीला होते तेव्हाच काढला, ठाण्याला नेले तुम्ही.
हा, आता किती वय आहे तुझा?
आता त्याच 25.
25 वय आहे. अजूनपर्यंत भेटलंच नाही परत?
नाही, एकदाच भेटला 1500.
त्याच्यावर तुम्ही त्यांच्याकडे तक्रार केली का काही?
नाही, मी काही नाही सांगितलं त्या.
त्यांना विचारपूस करायची ना का का नाही?
नाही ग, सांगितलंच नाही. बोलत दरवर्षी येतील, पण ते मी वाट बघत होते, म्हणला देतील ना, पण काय परत त्याने काही सांगितलंय नाही आणि दिलंय नाही पैसे.
ग्रामसेवकला तुम्ही भेटले का?
ग्रामसेवकला नाही भेटलं, ग्रामसेवकला.
सरपंच यांना?
सरपंच म्हणजे आमचेच नादीला जायत म्हणजे ते.
पण त्यांना तुम्ही सांगायचं ना, सांगितलं का नाही?
नाही सांगितलं.
नाही कल्पना दिली का बाबा मला 5% अपंग निधी भेटला पाहिजे म्हणून आमची पोरगी बधीर आहे म्हणून?
नाही, आता नाही सांगितलं. नाही सांगितलं. नाही सांगितलं.
तुम्ही म्हणजे त्यांना कल्पना दिली पाहिजे नाही का, सांगितलं पाहिजे.
नाही.
आधी कोणी तुम्हाला दिले पैसे ते 1500?
सरपंचाने दिलं.
आता आहे ते तुमचे इथे?
हा.
त्यांनी दिले?
त्याने दिलं होतं.
मग तुम्ही त्यांना परत नाही विचारलं का?
नाही विचारलं.
काय नाही दिलं बाबा परत?
नाही विचारलं ना. गेल्या वर्षी का उन्हाळे ना रे, तर मी सांगत होते म्हणला रेणुकाच या.
आता सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
तिला हे निधी आहे तो मिळावा तिचा आता सध्या आम्ही आहोत आई.